काल शेतकऱ्यांचं काल निवेदन आपल्या अधिकाऱ्यांनाही बोललो चांदलवाडी मध्ये फक्त त्यांना नियोजन पाहिजे केलं तेवी नियोजन आहे माणसो आत्म दिसून त्यांना थोडं सक्तीची वर जर केली व्यवस्था आणि

बँकेच आता सुद्धा आय सी एस सी अशा मोठ्या आहे ग्रामीण भागात त्यांची एक शाखा आहे आपल्या शाखा सगळ्या भागाची जाता शिवसेना ठीक आहे आपण पूर्वी पगार वगैरे काढलो होते पैसे शिफ्ट करावे नंतर त्यांनी एक लिस्ट केली आहे म्हणजे स्ट्रॉंग बँकाची आहे त्यांची लिस्ट एक सार हा त्याचा लातूर जिल्हा बँक आहे हा एवढी पगार वगैरे पगाराचा मेन आहे पगार व्यवहार वगैरे चालू राहतात